नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता, अखेर या जिल्ह्याचा Pik Vima मंजूर झालेला आहे. पहा सविस्तर माहिती मित्रांनो, GR देखील आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता, पीक विम्याचा GR अखेर आला. या ठिकाणी पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भात एक नवीन अपडेट समोर आले आहे. जवळपास आता सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो सर्व जिल्ह्यांमध्ये Pik Vima मंजूर झालेला आहे व तो Pik Vima लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात देखील जमा होणार आहे. हा Pik Vima शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा येणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या या बातमीच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, Crop Insurance is approved आलेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी Pik Vima संदर्भात एक नवीन अपडेट समोर आले आहे. भरपूर दिवसांपासून शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते व आता मित्रांनो महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये हा Pik Vima वाटप होणार आहे व शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जी आहे ती जमा केली जाणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, Pik Vima लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. 2022 पासून प्रलंबित असलेला Pik Vima व त्याची रक्कम यंदाच्या खरीप हंगामातील 2308 कोटी रुपये व 255 कोटी रुपयांची विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा केली जाणार आहे. तसेच खरीप 2024मध्ये राज्यात विक्रमी 1 कोटी 71 लाख Pik Vima अर्ज आले होते. त्यापैकी छाननी केल्यानंतर 1 कोटी 65 लाख जे अर्ज आहेत ते मित्रांनो ग्राह्य धरण्यात आले आहेत. त्यापैकी केवळ 64 लाख जे अर्जदार आहेत त्यांना ग्राह्य धरले जाणार आहे व त्यांच्या खात्यामध्ये Pik Vima जमा केला जाणार आहे. एवढ्या शेतकऱ्यांना मिळणार Pik Vima. या ठिकाणी आपण पाहू शकतो मित्रांनो, Pik Vima कंपन्यांना देय असलेली प्रलंबित रक्कम ही हिस्सा अनुदानापोटी 2852 कोटी वितरण करण्यास मान्यता दिल्यानंतर Pik Vima रक्कम जमा करण्यास कंपन्यांनी मान्यता देखील दिलेली आहे व ही लवकरच मित्रांनो रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. 2023च्या या वर्षासाठी तसेच रब्बी 2023-24 मधील Pik Vima कंपन्यांकडून राज्य शासना अपेक्षित परतावा रक्कम व खरीप 2023मध्ये नाकारलेल्या अर्जाचा विमा हप्ता मित्रांनो मिळालेला नव्हता. त्यामुळे मित्रांनो हा हप्ता आपल्याला Pik Vima मिळाला नव्हता. या ठिकाणी पाहू शकता, 1 कोटी शेतकऱ्यांना मिळणार नाही Pik Vima. तर मित्रांनो, Pik Vima अर्जाची संख्या ही 97 लाखांहून थेट 1 कोटी 70 लाखांच्या आसपास गेली होती. त्यामुळे बीडसह अन्य जिल्ह्यांमध्ये मोठे प्रमाणात गैरव्यवहार झाले होते. त्यामुळे फक्त काही जिल्ह्यांमध्येच हा Pik Vima मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूयात पुढील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.